देऊळगाव साकर्शा येथे नवरात्रीत देवीची अहोरात्र सेवा करणाऱ्या भक्तांना ब्लँकेट्स वाटप. देऊळगाव साकर्शा येथील डोंगर पायथ्याशी वसलेले प्राचीन व प्रसिद्ध जगदंबा देवीचे मंदिर नवरात्रीच्या काळात भक्तांनी गजबजलेले असते. येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही देवीची दहा दिवस अहोरात्र सेवा करण्यात येते. या काळात उंच डोंगरावर थंडीचे प्रमाण वाढले असल्यामुळे कडाक्याच्या थंडीपासून संरक्षण व्हावे यासाठी देवीची सेवा करणाऱ्या भक्तांना आर आर फाउंडेशनच्या वतीने नेहमीप्रमाणे ब्लँकेट्स वाटप करण्यात आले. या उपक्रमात फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ रंजनाताई चव्हाण यांनी स्वतः पुढाकार घेत भक्तांना ब्लँकेट्स वाटप करून देवीची पूजा अर्चा केली व सर्वांनी देवीचे आशीर्वाद घेतले. ही सेवा भक्तिभावाने केली असल्यामुळे उपस्थितांनी त्यांचे मनपूर्वक कौतुक केले. Maharashtra News one साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, प्रतिनिधी कृष्णा चव्हाण, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, देऊळगाव साकर्शा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.